बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी बीड संदर्भात. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. धनंजय मुंडेंचा पत्ता कट होणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. पंकजा मुंडेंनाही पालकमंत्री पदापासून लांब ठेवण्यात येण्याची शक्यता आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडची राजकीय समीकरणं बदलली आहेत. बीडचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे सोपवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. भाजपा नेत्या आणि राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांना देखील पालकमंत्रीपदापासून लांब ठेवण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण तसंच अंतर्गत रस्सीखेच म्हणून बीडच्या पालकमंत्रीपदी Ajit Pawar यांची नियुक्ती केली गेली असल्याचं वृत्त समोर आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीडच्या पालकमंत्री पदासंदर्भात आधीच साशंकता होती आणि आता ते अजित पवारांकडे सोपवण्यात आलं असल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच, कारण की संतोष देशमुख प्रकरण जे आहे संपूर्ण राज्य आणि देशामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवला गेला होता आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये एक सातत्याने नाव धनंजय मुंडे यांचे जे आहे ते सत्ताधारी विरोधकांकडून घेतल्यामुळे या जे की अन्न पुरवठा नागरिक मंत्री आहेत धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्यात येणार असल्याची शक्यता जी आहे ते वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे.
जी
आणि बीडचे नवे पालकमंत्री हे Ajit Pawar स्वतः घेणार असल्याची माहिती जी आहे ती या सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे.
जी
धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील यांना बीडच्या पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्यासाठी महायुतीमध्ये जे आहे ते हालचाली सुरू असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. मात्र आपण एकंदरीत संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सातत्याने विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला होता आणि त्याचाच हे म्हणून कुठे ना कुठे धनंजय मुंडे यांना आता पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्याचा जो आहे तो या ठिकाणी महायुतीचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
जी
धन्यवाद.
अगदीच धन्यवाद उद्धव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.